मळणी यंत्रात मका काढत असताना अचानक मशीनमध्ये डोक्याचे केस अडकून एका मजुरी करणाऱ्या महिलेचे शिर धडावेगळे झाल्याने तिचा मृत्यू झाल्याची घटना घडली. कोकिळाबाई संजय गवळी असे या मृत महिलेचे नाव असून सिल्लोड तालुक्यातील वसई येथे ही घटना घडली आहे. या घटनेने कुटुंबावर आणि गावावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. वसई येथे गुरुवारी दुपारी गावातील फकीरराव सनासे यांच्या शेतात मका काढण्याचे काम सुरू होते. यासाठी कोकिळाबाई गवळीसह इतर मजूर महिला तिथे काम करीत होत्या. मका मशीनमध्ये टाकताना अचानकपणे कोकिळाबाई यांचे केस मशीनमध्ये जाऊन अडकले. यामुळे वेगाने त्या मशीनमध्ये ओढल्या गेल्या आणि मोठा अनर्थ घडला. केस मशीनमध्ये अडकल्याने त्या वेगाने मशीनकडे ओढल्या गेल्या आणि त्यांचं शिर धडावेगळं झालं. त्यामुळे त्यांचं जागीच निधन झालं. या घटनेने मजूर महिलांना मोठा झटका बसला आहे. तसेच महिलांमध्ये दहशतीचं वातावरण निर्माण झालं आहे. कोकिळाबाई या अत्यंत गरीब होत्या. कोकिळाबाई आणि संजय गवळी या दाम्पत्याकडे केवळ दीड एकर शेती आहे. शेतीत भागत नसल्याने दोघेही पती पत्नी रोज मजुरीचं काम करतात. त्यांना दोन मुली आणि एक मुलगा आहे. दोन्ही मुलींचे विवाह झाले असून त्यांचा मुलगा नुकताच होमगार्डमध्ये भरती झाला आहे. त्यामध्ये परिवारात आनंदाचे वातावरण होते. मात्र नियतीने वेगळाच घाव घातला. त्यामुळे कोकिळाबेन यांच्या मृत्यूने कुटुंबियात दुःखाचा डोंगर कोसळला. तसेच गावात हळहळ व्यक्त होत आहे.